मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि मी पुन्हा एक वेळेस पावसामध्ये फिरतोय, त्याचं कारण म्हणजे पाऊस चालू आहे सर्वत्र. आणि आता सध्या मी अशा एका अतिशय सुंदर पर्यटन स्थळी भेट देण्यासाठी आलेलो आहे. ते यापूर्वी खूप असं दुर्लक्षित पर्यटन स्थळ होतं, मात्र नव्याने या पर्यटन स्थळाला अनेक पर्यटक हे भेट देत आहेत. आणि ते म्हणजे या जो मी ज्या ठिकाणी सध्या उभा आहे हा माझ्या पाठीमागचा जो रस्ता आहे हा आहे गोद्री ते dhawda या गावाकडे जाणारा रस्ता. आणि या गोद्री घाटामध्ये अतिशय सुंदर असा डालकी धबधबा कोसळतो आणि पाऊस चालू आहे, धबधब्याला भरपूर असं पाणी सध्या आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हा सुंदर असा डालकी धबधबा. बघू शकता तुम्ही की ह्या ठिकाणी भरपूर अशा गाड्यांची पार्किंग या रोडवरच लागलेली आहे आणि समोरून तिकडून आता नव्याने त्या धबधब्यापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या झालेल्या आहे, त्यामुळे खूप पर्यटकांची गर्दी या ठिकाणी होत आहे. तर चला आता आपण बघूया या डालकी धबधब्याचं सुंदर असं रूप. आपल्यासोबत आज आहे आपल्या भटकंती सह्याद्री समूहातील संजय शेळके. आणि बघू शकता तुम्ही किती पर्यटक या ठिकाणी आहे. भरपूर वरती जो डोंगर दिसतोय तुम्हाला तिकडे सुद्धा अनेक गाड्यांची पूर्ण इथून तिथून पूर्ण गाड्या पार्क केलेल्या आहे त्या रस्त्याने. मित्रांनो आता नव्याने या धबधब्याकडे जाण्यासाठी अशा पायऱ्या बनवण्यात आलेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती पर्यटकांची गर्दी या ठिकाणी. खूप सारा आपण साधारण मी एका वर्षापूर्वी या ठिकाणी आलो होतो आणि इथंच आपला D J I Osmo Action जो होता जुना तो वॉटर डॅमेज झाला होता आणि एका वर्षातच किती बदल आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खूप पर्यटकांची गर्दी या ठिकाणी आणि पाऊस चालू आहे पूर्णपणे जोरदार पावसामध्ये आपण जात आहोत सध्या आता ह्या डालकी धबधब्याकडे.
मित्रांनो, हे आपल्या अजिंठा डोंगर रांगेतील अतिशय सुंदर असा हा धबधबा आहे. तुम्ही बघू शकता की किती गर्दी आहे या ठिकाणी. खरोखर मी असा पहिला धबधबा बघतोय या अजिंठ्याच्या डोंगर रांगेतला. खूप ठिकाणी फिरलो, मात्र आज मला या ठिकाणी खूप अशी गर्दी, सुट्टीचा दिवस आहे रविवार असल्यामुळे, आणि अनेक पर्यटकांची गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आणि खरोखर हे जे पायऱ्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहे अतिशय सुंदर, त्याच्यामुळे या धबधबा मी नक्की सांगतो तुम्हाला की काही दिवसामध्ये ह्या ठि जो परिसर आहे ह्या अजिंठा डोंगर रांगेचा त्यामधला अतिशय सर्वात प्रसिद्ध धबधब्यापैकी एक नक्की बनेल. कारण अनेक जे बुलढाणा किंवा जामनेर ह्या परिसरामधल्या जे पर्यटक आहे त्यांच्यासाठी हे अतिशय जवळ ठिकाणी पडतं, त्यामुळे खूप पर्यटक या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आज सुद्धा.
वाढव ना, वाढव ना.
ह्या पायऱ्यांचं नेमकंच काम चालू आहे सध्या आणि आपण आलेलो आहोत. काही दिवसांना खरोखर खूप पर्यटक या ठिकाणी येतात. फक्त हे जे काम आहे ते थोडं अगोदर व्हायला हवं होतं, पण असो पुढच्या वर्षी ह्या वर्षी आता खूप लोकांना माहिती होईल या धबधब्याबद्दल. भरपूर पर्यटक ह्या ठिकाणी येत आहे. आपण सुद्धा पावसामध्येच जात आहोत. आपण बघत आहात की मागचा हा माझा तिसरा लगातार व्हिडिओ आहे जो मी पावसामध्ये बनवतो आहे फुल, कारण मागचा व्हिडिओ आपला जो रतनगड किल्ल्याचा होता तो तुम्ही नक्कीच बघितला असेल, तर नसेल बघितला तर बघा, कारण खूप थ्रिल असा जो त्र्यंबक दरवाजातला होता तो त्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि धबधब्याचा आवाज येतोय आपल्याला आता. पाऊस असल्यामुळे थोडंसं जे धबधब्याचं पाणी आहे ते थोडंसं गढूळ असण्याची शक्यता आहे, मात्र खूप भारी. आणि आपल्या परिसरामध्ये असा धबधबा असणे आणि त्या धबधब्यावर जाण्यासाठी अशी जी सुविधा आहे ती असणे फार महत्त्वाचं होतं, जे आपल्याला ह्या धबधब्यावर आज बघायला भेटते. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आपले काही मित्र भेटलेले आहेत, तर कसा आहे मित्रांनो तुमचा या धबधब्याचा अनुभव?
एक नंबर आहेत, बघू शकता तुम्ही खाली बघून.
आता त्यांनी पण बघितला नाही, पण धबधबा बघण्याच्या अगोदर ते एक नंबर सांगताय म्हणजे नक्कीच चांगला असेल. तर चला आता आपण आलेलोच आहोत आता नदीच्या या ठिकाणी, कारण पायऱ्या आता या ठिकाणी संपत आलेल्या आहे. मात्र खूप छान काम आहे, कोणामार्फत होतं हे मला माहीत नाही. खूप महत्त्वाचं आणि आपल्या परिसरातल्या पर्यटन स्थळांना चांगला खूप लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे असे कामं होणे फार गरजेचं आहे. असाच ह्याच धबधब्याच्या पलीकडच्या बाजूने सिडीघाट धबधबा आहे, त्या ठिकाणी सुद्धा अशा पायऱ्या झाल्यास आपल्या ह्या परिसरातलं पर्यटन अजून फार लोकांपर्यंत पोहोचू शकतं.
मित्रांनो, समोर आपल्याला दिसतोय तो आहे हा डालकी धबधबा. झाडं आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल, मात्र जी धार आहे या डालकीची धार आपल्याला या ठिकाणावरून दिसते. हा आहे तो डालकीचा धबधबा, तो कोसळतोय. जलगाव से आए हुए क्या?
हाँ,
पहली बार आए कि इससे पहले भी आते हैं यहाँ पे?
पहली बार आए.
कैसा लगा फिर आपको waterfall?
अच्छा लगा.
<laughs> ठीक है, चले, thank you.
Thank.
मित्रांनो, हा जो डालकी धबधबा आहे तुम्ही माझ्या पाठीमागे तर बघितलाच आहे त्याला, मात्र वरती सुद्धा आपण जाऊ शकतो. मात्र आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळे हा जो रस्ता आहे ना माझ्या ह्या बाजूला हा ही वाट आपल्याला त्या डालकी धबधब्याच्या एका टप्प्यापर्यंत घेऊन जाते, जो पाठीमागे दिसतोय त्या ठिकाणापर्यंत. मात्र वाट पावसामुळे खूपच चोपडी आणि घसरडी झालेली आहे, त्याच्यामुळे मी वरती जाऊ शकत नाही. मात्र जेव्हा केव्हा पाऊस उघडा असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणापर्यंत जो एक टप्पा आहे त्या ठिकाणापर्यंत जाऊ शकता. तीन ते चार, साधारण चार ते पाच टप्प्यामध्ये हा धबधबा कोसळतोय आणि खूपच सुंदर असा आपल्याला डालकी धबधबा बघायला भेटतोय. आणि फुल पावसामध्ये मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा एन्जॉय करताय हा डालकी धबधबा. खूप सारे पर्यटक या ठिकाणी एन्जॉय करतायत, कारण आपल्या परिसरामध्ये त्यांना असा जो धबधबा सापडलेला आहे त्याच्यामुळे ते इथंच सह्याद्रीचा आनंद घेत आहे, तो सुद्धा आपल्या अजिंठ्याच्या डोंगर रांगेमध्ये. आणि मला सुद्धा हा धबधबा बघून खूप छान वाटलं, कारण या परिसरामध्ये असा धबधबा हा धबधबा खूप दिवसाचा होता. मी सुद्धा या ठिकाणी अगोदर आलो होतो, मात्र ज्या नव्याने पायऱ्या केलेल्या आहे त्याच्यामुळे हा धबधबा आता याच्यानंतर अनेक पर्यटकांपर्यंत नक्की पोहोचेल. फक्त ज्या पायऱ्या आहेत त्या टिकायला हव्या असं मला वाटतंय. मात्र खूप सुंदर काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एक सबस्क्रायबर आणि त्यांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, त्या एका ताईंनी मला ह्या ठिकाणी सांगितलं होतं की या धबधब्याला पाणी सुद्धा आहे आणि नव्याने पायऱ्या बनवलेल्या आहे, त्याच्यामुळे मी आवर्जून या ठिकाणी आलेलो आहे. त्याबद्दल त्या गोद्रीच्या ताईचं आभार मानतो की त्यांनी सांगितलं मला, कारण मला कल्पना नव्हती की या ठिकाणी पायऱ्या वगैरे बनवलेल्या आहे. मात्र खूप भारी वाटलं या ठिकाणी आज येऊन आणि आनंद सुद्धा अतिशय सुंदर होता या ठिकाणचा.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपले गावकरी भेटलेले आहेत, आपल्या धावड्याचेच आहे, ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला या डालकी धबधब्याच्या ठिकाणी आलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला डालकी धबधबा? खूप छान वाटलं, कारण आपल्या पायऱ्या झाल्यामुळे खूप फायदा झाला, खूप लोक येतात. खूप सारा एन्जॉय आणि खूप वेळ या ठिकाणी जेवढा देणं शक्य होतं तेवढा वेळ या ठिकाणी देऊन आता आपण निघालेलो आहोत परतीच्या मार्गाने. मात्र माझ्या पाठीमागे तुम्ही अजूनही बघू शकताय की खूप असा सुंदर असा डालकी धबधबा आहे त्या गोद्री घाटातला. तर कुठले सर तुम्ही?
आम्ही अंमळनेरचे आहेत, जळगाव अंमळनेर.
हा हो का, खूप अंमळनेरचे पण माझे एक मित्र आहे युट्यूबर यज्ञेश सोनार म्हणून, त्यांचं पण चॅनल आहे.
हा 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 आम्ही जस्ट आम्हाला हे ठिकाण माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मी मॅडमला सांगितलं की म्हटलं सर्च कर म्हटलं की गोद्रीचा धबधबा कोणता आहे.
हो
तर जसा गोद्रीचा धबधबा सर्च केला तर पहिला व्हिडिओ यांचा झाला आणि आम्ही तो पूर्ण पाहिला.
<laughs>
सह्याद्री भटकंती सह्याद्री भटकंती समूह.
नाही, खरोखर मला पण खूप छान वाटलंय की आपला व्हिडिओ बघून सर या ठिकाणी आलेला आहे, तर धन्यवाद तुमचं. पायऱ्या झाल्यामुळे खूप पर्यटक येत आहे, अगोदर थोडासा रस्ता खराब होता.
हो हो खूप.
मी अ, पायवाटेनेच आलेले होते तुमच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाय
हो, पायवाट मागच्या वर्षी नव्हत्या ना पायऱ्या, या वर्षीच झाल्या पायऱ्या.
हा,
हो
मी मगाचपासून वर व्हिडिओ करत होते.
हा, तिकडे शूट चालेल, thank you, खूप छान वाटलं तुम्हाला.
ओके, हो, thank you, thank you.
हो चालेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी आपल्याला आपले एक ज्यांनी ह्या डालकी धबधबा सर्च केला होता त्यांना माहिती नव्हतं की डालकी धबधबा नक्की कसा आहे, तर त्यांनी आजच आपला व्हिडिओ बघितला होता आणि ते आपल्याला या ठिकाणी भेटले आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तुमचा व्हिडिओ बघून या ठिकाणी आलो, तर खूप छान वाटलं. कारण आपलं सुद्धा एक हेच असतं की अनेक पर्यटकांपर्यंत हे दुर्लक्षित ठिकाण असे पोहोचवायचे आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी सांगितलं ते ऐकून फार छान वाटलं. मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता पाऊस उघडलेला आहे आणि किती गर्दी ह्या ठिकाणी आहे. तर आपला हा अतिशय सुंदर असा ट्रेक झालेला आहे ह्या डालकी धबधब्याचा. तर तुम्ही सुद्धा नक्की त्या ठिकाणी भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगायला विसरू नका. पावसामध्ये अतिशय सुंदर आनंद मी त्या ठिकाणी पावसाचा घेतलेला आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही सुंदर असा निसर्ग आहे माझ्या या बाजूला आणि पाठीमागे एक उंच डोंगर आहे आणि ह्या बाजूला सुद्धा पूर्णपणे खोल दरी आहे. इकडे बघू शकता तुम्ही खूप सुंदर हा डालकी धबधबा होता आणि या धबधब्याला तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. तुम्ही जर का छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि जळगाव जिल्ह्यातले असाल तर नक्की या ठिकाणी या. या ठिकाणी तुम्ही कसे येऊ शकता तर अजिंठा बुलढाणा रोडवरील dhawda या गावापासून फत्तेपूरकडे जाणारा एक नवीन रस्ता झालेला आहे, त्या रस्त्याने तुम्ही येऊ शकता. समोर आल्याच्यानंतर गोद्री घाटामध्येच हा धबधबा तुम्हाला बघायला भेटतो. तिथं नव्याने आता पायऱ्या वगैरे करण्यात आलेल्या आहे. तुम्हाला लगेच लक्षात येईल की हा धबधब्याकडे जाणारा रस्ता आहे म्हणून. आपल्याला इथून सुद्धा धबधबा दिसतोय, मात्र जो कोसळतो त्या ठिकाणून ते ठिकाणी आपल्याला दिसतंय, तुम्हाला ते दिसणार नाही कॅमेरामध्ये. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा सर्वांचा निरोप घेतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगायला विसरू नका. पावसामध्ये खूप धमाल मी केली आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी येऊन नक्कीच धमाल करा अशी मला अपेक्षा आहे. तर याच ठिकाणी आता थांबूया, भेटूया लवकरच सुंदर अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.